मित्रांनो, गुड मॉर्निंग. हे बघा माती, पुढं गेलेलं पाणी परत वापस येणार आहे आणि सखे तुझी प्रीत माझ्याशी किंवा माझी तुझ्याशी जुळणार आहे, अशी माती पाण्याला सांगत असेल, असं पाणी मातीला सांगत असेल. हा सागरी किनारा, हा ओला सुगंध वारा, खरं तर पायाच्या तळव्यांना मातीचा स्पर्श, थंडगार पाण्याचा स्पर्श, मनात असणाऱ्या वेदना, अनेक विचार ह्या पाण्याकडं पाहिलं, या पाण्याच्या मस्तीखोर लाटांकडं पाहिलं की सगळं विसरायला होतं. ताणतणावाच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये असं थोडं मन मोकळं करायला, विसरायला आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात जावं लागेल. कारण हा अथांग समुद्र हा आपल्याला खुणावतोय की सगळं विसरून जा आणि जग जिंकण्याची नवीन उमेद परत एकदा जागी ठेवली तर तो उत्साह, तो जोश आपल्याला आपल्या मुठीत कवेत घेता येईल. आपण पुढं भेटूया. मित्रांनो, गुड मॉर्निंग. आम्ही आहोत आजची सकाळ सुद्धा Harne Beachवर आहोत आणि आजच्या Harne Beachवरची सकाळ ही कालच्या Murud बीचवरच्या सकाळपेक्षा फार वेगळी आहे, सुंदर आहे आणि असं वाटतं की खरंच सकाळ सकाळसारखीच त्या ठिकाणी अनुभवली पाहिजे. आपल्या दररोजच्या नेहमीची धकाधकीची सकाळ ही वेगळी असते, परंतु ही सकाळ मात्र एकदम वेगळी आहे आणि वेगळी सकाळ ज्यावेळेस आपण अनुभवतो त्यावेळेस ती एक वेगळ्या आशेने, वेगळ्या दिशेने या ठिकाणी होत आहे. आणि आमचा व्यंकट हा इथं आतमध्ये पोहतोय, पाण्यात भिजून आलाय तो आणि एकदम पाण्याच्या लाटेच्या.
गुड मॉर्निंग, कसं आहे सगळेजण?
कसा वाटतोय बीच?
एक नंबर, छान वाटतंय. सकाळ सकाळी पोहायला आलेलं आहे, अधिक सुंदर वाटतंय.
पैलवान अख्ख्या समुद्रामध्ये आता पोहून आलेला आहे आणि भारी वाटतंय एकदम. खर तर मी सांगत होतो की प्रत्येकाची सकाळ वेगळी असते, परंतु निवांत सकाळ, निवांत इकडं हे करणं किंवा समुद्राच्या काठेवर असंच चालत चालत फिरणं, चला तर एकदम वेगळं असतं, वेगळं होऊन जातं.
आणि समुद्राच्या इतक्या सुंदर आणि मनसोक्त लाटांचा हा जो आनंद आहे, हा जो उत्साह आहे, तो घेण्यासारखा असतो.
मी जाऊन आलोय, चल.
काल काय घडलं पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, परवा काय घडलं, कुठला नेता काय बोलला, राजकारणी दररोज काहीतरी नवीन ब्रेकिंग न्यूज देत असतात, परंतु त्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज पेक्षा निवांत आपण असलं पाहिजे. कारण दररोजचं आपलं धकाधकीचं आयुष्य हे आपण वेगळ्या पद्धतीनं जगतच असतो, परंतु ते जगत असताना ते तेवढ्या पद्धतीचं चांगलं, तेवढ्या पद्धतीचं पाण्याच्या लाटा एवढ्या मोठ्या आहेत की काय सांगू. आणि हा पैलवान गडी पाण्यामध्ये भिजत भिजत मस्त हे करतोय. दररोज सकाळच्या ज्या काही या सगळ्या पद्धतीच्या बातम्या, गोष्टी, बरंच बोलायचंय. महाराष्ट्र काही लोक गरम करायला किंवा रोज काहीतरी घाणेरडं बोलून बातम्या पेरायला काही लोक सरकार पुरस्कृत त्या ठिकाणी प्रयत्न करतायत, तर काही लोक मात्र वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ते सगळं जगण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण बिथरून गेलं नाही पाहिजे. सरकार सत्तेवर आल्यापासून जे काही त्यांच्या विचाराचे नेते आहेत, जे काही वाचाळवीर गँग आहे, ही गँग एक ना एक दिवस या सरकारला घेऊन बुडणार आहे. परंतु पाशवी बहुमत आहे ह्या लोकांकडे आणि म्हणून ते काही बोलतात. कुर्ल्यामधला जो बसचा अपघात झालेला आहे तो सुद्धा ऐकून फार वाईट वाटलं. त्या दिवशी आम्ही पुण्यातूनच इकडं कोकणामध्ये आलो होतो आणि अशा सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळा आनंद फार असा वेगळा. व्यंकट एकदम तिकडं पावसाच्या ह्याच्यामध्ये भिजतो आहे, भरतो आहे आणि हा सगळा उत्साह आपल्याला तेवढ्या पद्धतीने द्विगुणित करण्यासाठी किंवा पाण्याच्या खळखळणाऱ्या वाहणाऱ्या लाटांचा तो जो आवाज आहे, तो जो आनंद आहे, तो अत्यंत मनसोक्त आनंद लुटण्यासाठी हा प्रसंग, हा परिसर त्या ठिकाणी पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं वाटतं.
आज आम्ही इथून माझे मित्र आहेत त्यांच्याकडं जाणार आहोत. सकाळी तुम्हाला समुद्राचं दर्शन दाखवायचा मोह आवरला नाही आणि तो प्रसंग आपण तशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीनं टिपावा हेरावा म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. किंवा बरीच लोक, मित्रमंडळी किंवा आपण प्रत्येकजण आपल्या लहान मुलांसहित वेगवेगळ्या पद्धतीनं कोकण फिरायला आले. या बीचचं महत्व थोडं सांगितलं पाहिजे. Harne Beach असेल किंवा Murud चं बीच असेल, आज पाणी वाढले, कुठून पाणी अचानक एवढं आलं माहित नाही, परंतु गाड्या पाण्यापर्यंत येतात. इतर बीच पेक्षा हा स्वच्छ बीच आहे, इतर बीच पेक्षा हा चांगला बीच आहे. इतर बीचेस पेक्षा या बीचवर अडवणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. तुम्ही एक मनसोक्त आनंद, मनमुराद आनंद घेऊ शकता असा बीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या बीचवर जी काही मंडळी आहे, या बीचवर जे काही आपण पाहतो तर ते एकदम असं फीचर टाईप, म्हणजे त्याचा आनंद घेता यावा अशा सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला थोडं खालचं पाणी सुद्धा दाखवायचंय आणि खालचं पाणी किंवा तो आनंद हा तुम्ही त्याच वेळी व्यक्त करू शकता किंवा व्यक्त होऊ शकता ज्यावेळेस तुम्ही त्या पाण्याच्या एकदम आतमध्ये किंवा एकदम त्या पाण्याच्या सहवासात तुम्ही राहू शकता. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आणि पोरं इतके ओरडतात बघा, एकदम अथांग समुद्र. खर तर या बीचचं मी मगाशी सांगत होतो की इतका चांगला, इतका सुंदर, इतका स्वच्छ आणि इतका पवित्र बीच आहे. आणि आमचे जे पाण्याला घाबरणारी काही माणसं तिकडं, ते लय पाण्याला घाबरतात. ह्या वयी लय अति पाण्याला घाबरतात. म्हणजे ह्यांना पाण्याची का भीती वाटते? रोज पाणी पिणारे सुद्धा पाण्याला घाबरतात. असं ते सगळं दृश्य आहे आणि असं ते सगळं नैरम्य परिसर आहे जो. आणि तिकडं लांब जी बोट आहे त्या बोटीतून मासे वगैरे आपल्याला काढून आणता येतात. मासे आणले पाहिजेत आणि माशांचा आनंद, मासे खात असतानाचा आनंद तो आपल्याला चांगल्या पद्धतीने घेता आले पाहिजे असं मला वाटतं आणि तो आनंद घेऊयात. चला, महाराष्ट्रात काय पण उद्या आपल्याला काय त्याचं घेणं देणं नाहीये, पण ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्राच्या या सगळ्या भूमीमध्ये ज्यावेळेस आपण परत एकदा नवीन आशा दिशा मस्त मजा घेत असताना तो सगळा आनंद आपण चांगल्या पद्धतीनं गोळा करून एक नव्या जोशात, एका नव्या उत्साहात परत एकदा त्याच ठिकाणी फिरण्याचं काम करूया आणि जोरात काम वाढवूया असं वाटतं. कसं आहे Harne Beach? भारी आहे ना? चला, धन्यवाद सर्वांना, परत एकदा गुड मॉर्निंग.